आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील हानकदरी या ठिकाणी 2 दिवसीय जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून शंकरपटाचे उद्घाटन आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच उद्या विजेत्या बैलजोड्यांना भव्य बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार असून आज या शंकरपटाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शंकरपटाचा थरार बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.